Buldhana जिल्ह्यातील रुईखेड मायंबा येथील महिला शेतकऱ्यांनी गेल्या दोन ते तीन दिवसापासून भर पावसात शेतातच रस्ता खुला करून द्यावा या मागणीकरिता आमरण उपोषण सुरू केले आहे. मात्र महसूल प्रशासनाने अद्यापही या शेतकऱ्यांच्या उपोषणाची साधी दखलही घेतली नाही. उपोषणकर्ते शेतकऱ्यांची या रस्त्यावर जवळपास शंभर एकरच्या वर शेती आहे आणि या शेतामध्ये जाण्याकरिता जो वाहीवाटीचा वडिलोपार्जित रस्ता होता तो सुरुवातीला एका शेतकऱ्याने अडविल्याने शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाण्याचा रस्ताच बंद झाला. गेल्या दोन वर्षापासून रस्ता अडविल्याने या शेतकऱ्यांना शेतीच्या कामाकरिता अडचण जात आहे. पेरणीकरिता सुद्धा या शेतकऱ्यांना ट्रॅक्टर, बैलगाडी व इतर साधने शेतामध्ये नेता येत नाही. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांची शेती पडीतच आहे. काही शेतकऱ्यांनी दुसऱ्यांच्या शेतामधून विनंती करून आपली शेतीची पेरणी केली आहे. मात्र आता पावसाचे दिवस असल्यामुळे आणि शेती पेरलेली असल्यामुळे इतर शेतकरी त्यांच्या शेतामधून या शेतकऱ्यांना जाऊ देत नाहीत. परिणामी शेतकऱ्यांच्या शेतातील जी काही शेतींची कामे आहेत ती सध्या रेंगाळलेली आहेत. शेतकऱ्यांना बी बियाणे असेल, खत असेल डोक्यावरती न्यावे लागत असून मजुरांना सुद्धा शेतामध्ये जाता येत नाही. अशा परिस्थितीत जो संबंधित शेतकऱ्यांनी रस्ता अडविला आहे तो रस्ता खुला करून द्यावा या मागणीकरिता गेल्या दोन वर्षापासून हे शेतकरी महसूल प्रशासनाकडे चकरा मारत आहेत. मात्र महसूल प्रशासनाने अद्यापही या शेतकऱ्यांचा रस्ता खुला करून दिला नाही. परिणामी शेतकऱ्यांनी आता शेतामध्येच भर पावसात आमरण उपोषण सुरू केले आहे. यामध्ये महिला शेतकऱ्यांची सुद्धा संख्या मोठी आहे. त्यामुळे तात्काळ महसूल प्रशासनानं या शेतकऱ्यांच्या मागणीकडे लक्ष देऊन त्यांचा रस्ता खुला करून द्यावा अशा मागणीला आता जोर धरीत आहेत.
मी उन्हाळ्याच्या शेती आम्हाला सोप्या जात्या, इकडून तिकडून खत आणतो आम्ही, आजूबाजूला कोणाच्या वावरातून आणतो, कसं बी आणतो. पण आता हे दिवस लय अडचणीचे येते ना आमचे. आता माल काढायचा, आता कसा काढा, कसा न्या, कुणीकडे न्या, मग खत कसं आणा, हा लय विचार पडा ना आता. लय अवघड शेती चालली ती आम्हाला.
बरं, मग आता
आमच्या सासू सासऱ्यापासून आम्ही या रस्त्याने जातो ना, माझ्या लग्नाला पस्तीस वर्ष झाली, मी जायले ना, जाते येते ना. मग मालकन मी बैलगाडी मोटरसायकलवर नाही जायचं बा, बैलगाडीने जाऊ आज. ते येत होतो आम्ही, जात होतो. पण आता ही अडचण आल्यामुळं काय त्या त्याकडे त्याकडे ना या जा.
बरं, तहसीलदार येऊन गेले, काय म्हटलं तहसीलदार?
तहसीलदार आता म्हणते की काय ते मला ते पुढचं काही सांगितलं जात नाही साहेब.
बरं.
पण हे जे शे- रस्त्याचं आहे ते या ना, आम्हाला रस्ता खुल्ला करून द्या. ते काहीतरी बोलले आमच्या माणसासोबत की बा होईन, तवर लवकर होत नसतं, माझ्याकडे दहा दहा वर्ष भांडण आहे. पण आमची तशी त्याच्यापेक्षा जास्त अडचण आहे ना, मग आम्ही शेत्या का पडीत पा टाकून द्या का? काही कोणी गव्हर्नमेंट सर्व्हिसला नाही, सगळे शेतकरी लोक आहे आम्ही.
रस्ता बंद झाला म्हणून.
समोरच्यानं डायरेक्ट रस्ता बंद करून टाकला, इथून जायचं नाही असं त्यांना तक्रार केली. त्याच्यामुळे आम्ही त्याच्या नावाचा तहसीलदाराकडे तक्रार केली. तहसीलदाराच्या नुसार आम्ही दोन वर्षे भांडण खेळलं. तहसीलदारानं सांगितलं चार महिने झाले, तहसीलदारानं आदेशवर ठेवलं, आदेश आम्हाला दिला नाही, म्हणून त्याच्यामुळे आम्ही आता उपोषणाला बसलो.
काय मागणी काय तुमची?
आम्हाला फक्त रस्ता पाहिजे, रस्ता दिल्याशिवाय आम्ही इथून हटत नाही.
रस्ता म्हणजे दोन चार वर्ष झाले साहेब, दोन चार वर्ष झाले. आता अधिक दोन वर्ष गेले. नंतर आम्ही गावातली मंडळी आणली, समजून घातलं समजून घातलं द्यायले. समजून घातल्यानंतर सरपंच, पोलीस पाटील, तंटमुक्ती अध्यक्ष सगळे आणले. त्याने स- गाव लेवलवर मिटून पाहिलं, ते मिटलं नाही. मग नंतर तहसीलदाराकडे तक्रार केली. आता तहसीलदार दोन वर्ष झाले, तरीपासून आम्हाला आमच्या रस्त्याची अशी तकलीफ आहे, आम्हाला तिकडून वरून न्यावं लागतं ते रस्ता. वाहन, ट्रॅक्टर, गाडी बैल, ते गाडी बैल चढत नाही, चार कट्टे घेऊन चढत नाही वरून तिकून. आणि हे कास्तकार म्हणते तुम्हाला पर्याय रस्ता आहे बा, आम्हाला पर्याय रस्ता ते वरचं ते म्हणजे खदान पडेल असल्यामुळं वरून समोर माता असल्यामुळं वरून चढत नाही कुठं. आणि ती ह्या वावराला गट नंबराला हाच रस्ता आहे इथून सरकार रस्ता आहे. आणि वडलोपार्जित आम्ही वाहत गेलो ना, पहिले वाहत गेलो, चालू बी होतो. आणि आता हे यानं गाळ टाकला, त्याच्यामुळे बंद केला. तर आम्हाला थोडं म्हणजे असं त्रस्त झालेलं आहे आम्ही. त्याच्यामुळे आता आम्ही हे उपोषण मांडलेलं आहे.